प्रत्येक धार्मिक स्थळाला एक विशिष्ट असा इतिहास लाभलेला असतो. तसाच इतिहास सोनारी येथील काळभैरवनाथ मंदिराला देखील लाभलेला आहे. सोनारीचे काळभैरवनाथ मंदिर हे सीना नदीजवळ वसलेले आहे. संत रामदास स्वामींचे शिष्य कल्याण स्वामींची येथे समाधी आहे. अहमदनगर जिल्ह्यातील मढी या तीर्थस्थळाप्रमाणे सोनारी येथे देखील डावरी गोसाव्यांची जात पंचायत भरते. सोनारी येथे लोहतीर्थ, नागनिर्झरी तीर्थ, बागनाथ मंदिर, चंद्रप्रभू दिगंबर जैन मंदिर, गडीचे अवशेष, विरगळ नागयोगींच्या समाधी आहेत. काळभैरवनाथ हे देवस्थान अनेक कुटुंबाचे कुलदैवत आहे. त्यामुळे हे मंदिर भक्तांसाठी सदैव खुले असते. काळभैरवनाथ मंदिराच्या उजव्या बाजूला भैरवनाथ मठ आहे. या मठात भद्रकाली देवीची गुफा, नागयोगींच्या समाधी, हिंगलाजा मातेचा तांदळा आदी वस्तू प्रामुख्याने दिसून येतात. या मठात मंदिराच्या औदुंबराचे अवशेष येथे एका भिंतीत लावलेले आहेत. त्याच्या मंदारकावर दोन्ही बाजूला दोन कीर्तिमुखे कोरलेली आहेत. बहुधा हे अवशेष मूळ काळभैरवनाथ मंदिराचे असावेत असा अंदाज वर्तवला जातो. काळभैरवनाथ मंदिरात प्रवेशद्वारासाठी पूर्वेकडील एका विशाल प्रवेशद्वारातून जावे लागते. तेथे नगारखाना आहे. प्रवेशद्वार ओलांडल्यानंतर बाजूलाच एक लाकडी सुंदर रथ दिसतो. प्रवेशद्वाराच्या उजव्या बाजूला एक विशाल बारव आहे. ही बारव सुवर्णतीर्थ या नावाने ओळखली जाते. याच स्थापत्य रचनेनुसार ही बारव पंधराव्या सोळाव्या शतकातील असावी. बारव पार करून गेल्यानंतर दोन समोर दोन उंच दीपमाळ. दीपमाळेसमोर काळभैरवनाथाचे मंदिर आहे. मंदिराच्या सभामंडपाच्या तुलनेने अंतराळ, गर्भगृह व मंदिराचे शिखर थोडे जुनाट धाटणीचे दिसते. पूर्वी सभामंडपातील स्तंभ लाकडी होते. सभागृह एक उंचवट्यावर काळभैरवनाथ व जोगेश्वरी यांच्या उत्तर मध्ययुगातील दगडी मूर्ती ठेवलेल्या आहेत. मंदिराच्या चारी बाजूनी बंदिस्त कुंपण, मूळ प्राचीन प्रतिमा खंडित झालेल्या त्या मंदिरात एक बाजूला ठेवलेली आहेत. मंदिराच्या चारी बाजूनी बंदिस्त कुंपण असून पश्चिमेला एक अन्य प्रवेशद्वार आहे. चैत्र व कार्तिक महिन्यात येथे जत्रा भरते. यावेळी येथील रथातून काळभैरवनाथाची मिरवणूक काढून मंदिरात गुलालाची उधळण केली जाते. रोज दिवसातून दोन वेळा कालभैरवाची पूजा आरती केली जाते. सोनारी या नावाविषयी एक आख्यायिका खूप प्रसिद्ध आहे. काळभैरवनाथाची भद्रकाली देवीच्या साह्याने सुवर्णासूर नावाच्या राक्षसाचा एक या ठिकाणी वध केला होता. त्यामुळे या ठिकाणचे नाव सुवर्णपूर पडले. पुढे सुवर्णपूर या शब्दाचा अपभ्रंश होऊन त्याचे नाव सोनारी झाल्याची आख्यायिका भैरवनाथ महात्म्यात पाहावयास.